रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊनसुद्धा कंटाळा येतो. आता कोणाला ना कोणाला चटपटीत खायची तर इच्छा असते आणि प्रत्येक घरामध्ये एक ना एक नमुना असतोच की चटपटीत खायची इच्छा होतेच किंवा चटपटीत खाण्याचा त्याला नाद असतो. चला तर मग मी पण त्याचमधली आहे. लगेच चटपटीत खायचं होतं तर लगेच बनवायला घेतलं. घेतला एक कांदा मधोमध कापून घ्यायचा, मस्त चराचरा चिरून घ्यायचा, एकदम मोठा घ्यायचा जर जास्त बनवायचा असेल तर. आणि एकदा बनविली नाही रेसिपी तर तुम्ही भाजी खायचीच विसरून जाल बरं का. सगळा कांदा एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचा, त्यामध्ये घ्यायची टाकून हळद, काश्मीरी मिरची, वाटलंच तर बारीक मिरची पण टाकू शकता. मस्तपैकी बारीक चिरलेली कोथिंबीर इथे टाकून घेतला आहे चाट मसाला, याऐवजी तुम्ही इथे आमचूर पावडर पण टाकू शकता. शेंगदाण्याचा बारीक कूट टाकून घेतला. आता यामध्ये मीठ टाकून घेतलं. आता व्हिडिओमध्ये तुम्हाला एक छोट्या मुलाचा पाय दिसला असेल, तो होता माझ्या मुलाचा. तो मध्ये मध्ये करत होता की आई काहीतरी बनवत आहे आज खाण्यासाठी. मग तोही काय बसला मस्तपैकी टक लावून. लगेच घेतले एक तडका पॅनमध्ये तेल कडकडीत गरम करून त्यामध्ये जिरे टाकले आणि लगेच कढीपत्ता टाकून यामध्ये टाकून घेतलं. मस्तपैकी ते आपले कांद्याची चटणी बनवून तयार आहे.